शेगाव शिवारात विनापरवाना रेती वाहतूक करणारा युवक पोलिसांच्या जाळ्यात. शेगाव शिवारातील शेगाव ते वरवट जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी कारवाई करत विनापरवाना रेती वाहतूक करणारा एक युवक पकडला आहे. या कारवाईत अंदाजे 15,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पोलीस कर्मचारी राजेंद्र टेकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी सुमारे 3:30 वाजता शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी केली असता अशोक लायलँड कंपनीचा टिप्पर संशयास्पदरित्या जात असल्याचे त्याच्या लक्षात आले. थांबवून तपासणी केली असता वाहनात सुमारे 2 ब्रास रेती विनापरवाना आढळून आली. रेती वाहतूक करण्यासाठी आवश्यक रॉयल्टी नसल्याचे चालकाने सांगितल्याने पोलिसांनी तत्काळ वाहनासह रेती जप्त केली. या कारवाईत वाहनाची किंमत अंदाजे 15 लाख रुपये आणि रेतीची किंमत सुमारे 10,000 रुपये अशी एकूण 15,10,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर वाहनाचा चालक आकाश विष्णू तलवारे, वय 25, राहणार खातखेड, तालुका शेगाव असा असून त्याच्याविरुद्ध शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. युवा क्रांती न्यूजसाठी टी ललित, शेगाव.